तर मम्मीने ना आता मामाच्या मुलाचं लग्न आहे, मम्मीने साडी घेतली.
छान आहे ना ग?
हम्म.
खोलू का?
खोल ना. मम्मी साडीचा ब्लाऊज शिवायचा आहे.
वाव, लय मस्त सूट आहे, मस्त आहे. कलर पण छान आहे, मला आवडला हा कलर.
लय छान दिसते.
मस्त आहे ना?
हम्म.
इकडून ये.
व्हिडिओ तरी थोडी लाईट दिसते, पण ओरिजिनल मध्ये कलर लय छान दिसते.
लयच भारी कलर आहे ग. हे किती छान आहे.
हम्म. लय छान दिसन.
है ना?
बघ मम्मीची साडी छान आहे.
उलट झालं काय ग मी? नाही, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे.
छान आहे ना?
हम्म.
मस्त आहे.
मस्त घातल्यावर लय सुंदर दिसन.
हा,
आणि हा ब्लाऊज
ब्लाऊज पीस बघ ना किती छान आहे, मस्त आहे.
खरंच ग, बाईला तर किती छान डिझाईन आहे ना.
हम्म, गळ्याला पण मस्त डिझाईन.
बाई लय छान दिसन बरं का मम्मी, बाई खूप छान दिसन.
हम्म हम्म, मस्त लांबाईचं शिवायचं.
हम्म.
लंबे वाली बाही शिने वाली है मैं.
लय छान दिसन बाई पण.
गळ्याची डिझाईन.
आणि माझा हा मम्मीने हा एक घेतलाय अजून.
नाही, हा घ्यायचा मला एक.
हम्म. मम्मीने हा घेतलाय.
हा एक घ्यायचा आहे.
खोल मग, ती पण खोलायचं असं.
हम्म? शिवून होईल ना ग?
हम्म.
नाही मग ते खोलून ठेवायचं.
प्लॅन चेंज करते काय?
हा,
प्लॅन चेंज करते काय म्हणलं.
नाही नाही, मला दोन घ्यायचे, होऊन जाईल.
लय छान हा कलर तर एवढा भारी ना, ब्ल्यू कलर
मला आवडतो पण तसा कलर. हे बघ, यातला ब्लाऊज पीस बघ.
माझा फेवरेट कलर आहे.
हे बघ.
वाव.
आई, याला बाईला एवढं डिझाईन नाही वाटत. ताईच्या याला तर लय डिझाईन आहे.
बाईला काट काट मोठे आहे ना बाईला.
हम्म, पण ताईच्या याला लय मस्त डिझाईन आहे ग.
हा का?
का बरं असं असं?
पीस वेगवेगळा निघतो ना ज्याचा त्याचा.
खरंच बाई, वेगवेगळे पीस नाही ना. ताईच्या याला आहे ना लय मस्त अशी डिझाईन त्याला आहे ना भरलेली. हे बरं आहे ना, काट आहे ना याला, नाही का?
हम्म.
काट बी आहे ना इथं, आहे ना थोडस.
काट आणि एक फुल आहे ना.
हम्म.
रॉकेट परत खाली चालला.
याचा लय छान पीस आहे.
चल, ही एक घेते.
हम्म.
ही पण मस्त होती.
तुझ्या का असं ऑलरेडी आहे, तू घेऊच नको तू ती तुला आधीच सांगते.
हा आहे नाही का? ते मला तेच वाटन जसं काही तोच घातला.
हा, तसा एक कलर पण सेम टू सेम.
असं नाही ना मला,
आणि ते खूप खूप व्हिडिओत घालेल तू असं साडी.
असं नाही ना, जरा घेऊनच टाक.
तसा नाही तुला एक पण नाही. तो एवढा भारी दिसतो ना कलर, पार चमकीत चमकतोय खूप छान. ते बघ काय भारी दिसतो.
मग लग्नात असं होईल, कोणती घालू, ही घालू का ही घालू, ही घालू का ही घालू?
ती घाल लागणार मग.
कोणती? हीच घालते हा?
हम्म.
आणि ही त्या याच्या घरभरणीच्या दिवशी घालते.
हा, लय सुंदर कलर आहे हा बघ. असा पर्पल टाईप दिसतो, असा ब्ल्यू पण नाही दिसत.
घेतली आता. मस्त आहे. हे बघ, ही साडी आहे ना लई छान आहे अगं. ताईची पण अशी मस्त निघाली ना, लय भारी आहे.
हम्म. किती छान साडी ना.
हम्म.
या पॅटर्न मध्ये अजून साड्या कोणाला घ्यायच्या असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. ती स्काय कलरची, त्याच्यामध्ये भरपूर कलर आहे.
कसं दिसतं? छान दिसतं ना कलर.
पिन बिन केल्यावर छान दिसत, असं थोडी छान दिसणार एवढा.
हम्म.
हम्म.
पण कलर छान आहे ना, आहे ना?
छान आहे मग.
हे दोन्ही कलर नाही माझ्याकडं, आहे ना?
ब्लाऊज पीसचा कलर किती छान आहे, ब्लाऊज घातले छान दिसत.
म्हणलं दोन्ही कलर नाही माझ्याकडं.
मम्मीचे तेच तेच कलर आहे ना, मग मम्मीला म्हणलं थोडे चेंज होईल.
हम्म. हा कलर नाहीच आहे माझ्याकडं. मी नुसते काय कसे घ्यायचे माहिती आहे का? अं, ते वेगळेच कलर घ्यायचे, वांगी कलर, मरून कलर.
हम्म. मला वाटत होतं ही घ्यावा मी,
घे ना मग, पण छान आहे ना.
बघन मी अजून.
सूत कसं आहे बघून घ्या आधी.
चांगलं आहे.
हम्म, छान आहे. जाऊ दे, होऊन जातील दोन साड्या अशा बी आपण कधी नाही का
हम्म.
लांबाईचे ब्लाऊज शिवले भारी वाटत.
दोन्ही कलर छान, तो दोन्ही कोणताही कधी घालू शकतो.
हम्म. एक तर माझ्याकडेच नुसते वांगी कलर आणि त्याचे.
मम्मीचे दोन कलर.
हम्म.
आता हा थोडा व्हिडिओ म्हणजे मोरपंखी पण व्हिडिओ तसा दिसत नाही, व्हिडिओ होते ना थोडासा लाईटच दिसतो, पण ओरिजिनलमध्ये खूप छान दिसतो. आणि ब्ल्यू कलर पण खूप मस्त आहे. ब्लाऊज शिवला लय सुंदर दिसतो.
हम्म.
आणि ही ही आहे माझी चालली ही शिवायची, नाही तर मी कोणती पण शिवू शकते. अजून लय साड्या आहे.
आ, हा पदर असा आहे नाही का? छान कलर आहे,
छान आहे तशी.
छान आहे ना?
हम्म.
बघ कसं आहे तो.
हल्दीसाठी घेतली मम्मीने, ही पण लय छान आहे.
हा, आता ही ना हळदीसाठी घेतली.
हम्म. लय छान आहे ना ग, मस्त आहे.
हा छान आहे ना?
हम्म, भारी दिसल लय.
हा पदर आहे बघ,
हम्म. पीस कसा आहे त्याचा? हिरवा असेल ना?
हिरवा आहे.
कुठे पीस?
हे काय इकडं नाही, ग्रीन कलर. हे बघ,
हा छान आहे पीस पण, मस्त आहे.
आहे ना? पीस पण मस्त आहे. ही बाईला येईल.
म्हणजे सगळ्याचे ब्लाऊज शिवायचे मला.
हम्म.
प्रियांकाचे शिवले आत्ताशी डिझाईन मी एकाच्या त्या तिथे आहे तिच्या मशीनवर. प्रियांकाची ही साडी इथंच आहे नाही काही.
हा, प्रियंकाची दाखव कशी आहे.
ही प्रियांकाची साडी आहे, म्हणजे तिने दुसरी पण घेतलेली आहे, पण ही पण घेतली तिने.
हा,
प्रियांकाची पण खूप छान आहे.
ही आहे प्रियंकाची.
<laughs>
प्रियंकाला अशीच आवडते काठपदरापेक्षा, आहे ना ग?
हम्म. अशा पण छान वाटत्या. माझी ना एक पिंक कलरची याच्यातली, पण तिच्या याच्यात असंच ब्लाऊज आला, मला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आला होता.
हम्म.
छान आहे प्रियंकाची पण. सगळ्यांची शिवायची आता. किती साड्या आल्या मम्मीच्या? तीन आणि प्रियंकाची चार, माझ्या दोन.
माझ्या तीन झाल्या.
सहा ब्लाऊज करायचे आपल्याला कंप्लीट.
माझ्या हा ना.
<laughs>
तू काय कर, अं, पटापटा शिवून घे.
हा.
आज आम्हाला खूप चान्स होता, विरा गेली होती गावाला, पण आम्हाला विरा नसल्यामुळं तर अजूनच आळस आला. विरा असल्या तर तिचं निमत होतं.
हा ना.
विरा विरात असल्यावर निमत होतं, बाई ही पोर काहीच काम करून देत नाही, ही पोर काहीच काम करून देत नाही.
काहीच करून देत नाही.
आणि आज ती होती, ती गेली तिकडे गावाला तिच्या आत्याच्या घरी.
हम्म.
आणि आमचं चाललंय मस्त आराम करायचं काम.
नाही, मी शिवली डिझाईन प्रियंकाची शिवली, परत बरंच काम केलंय मी माझं माझं.
तुझं झालं पण मी काहीच नाही केलं. बरं, ही प्रियांकाची ठेव, घेतच राहू दे.
हा, राहू दे. सगळं शिवायचे आता.
माझ्या साड्या लय छान दिसते पण हा कलर माझा लय आवडीचा आहे अगं.
मग भारी ब्ल्यू. हम्म, आणि ब्ल्यू नाही दिसत, पर्पल दिसतो तो, मिक्स दिसतो पर्पल आणि ब्ल्यू.
हा कलर, हा कलर लय आवडीचा आहे, हा पण आवडीचा आहे.
<laughs>
पण माग माग मी कशी घ्यायचे, वांगी कलर, रेड कलर, हा तसे घ्यायचे.
हा, तेव्हा तोच ट्रेंड होता अगं. पर्पल कलरचा तो लय ट्रेंड होता तेव्हा. मोरपंखी कलर एक खूप चालायचा.
आणि आता हळदीला पण म्हणजे लय डार्क पिवळी पण नाही, किती छान आहे ना,
छान आहे ही. हा, लय छान आहे, लय छान दिसन घातल्या.
है ना, मस्त आहे. तिचं पदर पण खूप छान आहे
हम्म. पदर पण छान आहे मस्त.
हम्म. मस्त आहे आणि सुतलंच भारी ग, म्हणजे असं टोचायचं नाही, टाचायचं नाही, एकदम मस्त आहे.
सुतले छान आहे, मला लय आवडलं. एकदम सॉफ्ट आहे. हम्म. बाई, काय घालून आली?
दाखव.
दीदी मावशीला दाखव.
एकच नंबर, एकच नंबर. काढूच नका आता. हा, लय छान दिसत तर स्वेटरच.
आणि ना शिवदादा गेला ना.
मम्मी.
गरमी झाले तुला, गरमी झाली मग.
चल मग घे काढून.
राहू दे ना शिवदादाच.
मम्मी.
नाही आवडत का शिवदादाच? पण भार्गव दादाच असतं ना याच्या जागी. दुसरा दिवस
हा, मग काही असो, मग ते काढलंच नसतं.
दुसरा दिवस उगला असता, पण काढला.
हम्म, भार्गव दादाच्या वस्तू आम्हाला जास्तच आवडत ह्या.
तिच्या कम्फर्टेबल राहते ना ते.
हम्म, त्याच्या साईज, हिच्या साईज मध्ये आहे ना त्या सध्या.
हम्म. हे कसं दादा पार ओव्हरलोड आहे.
चाचा.
हा हा काय?
चाचा ना. मा. चाचा.
हा
चाचा ना.
घालायचा?
हा.
घाल ना मग.
चाचा ना. मा. चाचा.
घाल, मी देऊ घालून.
चाचा.
मग काय करा, सॉक्स नाही का?
Mm.
सॉक्स आहे ना, मग घाल ना. देऊ सॉक्स?
Mm.
आणून देते. हम्म. बघा, शिवदादाचा शर्ट घालून प्रियंका मावशी पुढे शायनिंग मारायची आहे ना वीरू?
खालचे बुट भार्गव दादाचे वाटतं ना?
नाही, वीराचेच आहे ते.
तिचे ना.
हम्म.
बाहेर तिच्या वस्तू सापडल्या.